शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जून ते सप्टेंबर या काळात राज्यभर अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले. मात्र आता शेतकऱ्यांना पुन्हा उभारी देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ड्रोन, शेततळे सुविधा केंद्र आणि वृंदसरी वरंबा यांच्यासाठी मोठं अनुदान दिलं जाणार आहे. तर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार कृषी विभागांमार्फत शेतकऱ्यांना खालील साधनांसाठी अनुदान दिले जाणार आहे. त्यामध्ये कृषी ड्रोन, कीटकनाशक फवारणी किंवा पीक निरीक्षक आणि खत व्यवस्थापनासाठी 80% अनुदान या ठिकाणी कृषी ड्रोनसाठी मिळणार आहे. तर शेततळे, पावसाचं पाणी साठवण्यासाठी अनुदान मिळणार आहे आणि याचा जेणेकरून पुढील हंगामात सिंचनासाठी अडचण येणार नाही. त्यानंतर सुविधा केंद्र, शेतीतील यंत्रसामग्रीची देखभाल आणि भाडे यासाठी सहाय्यक या ठिकाणी मिळणार आहे. रुंदसरी वरंबा, पाण्याचा निचरा आणि उत्पादनासाठी ट्रॅक्टर चलित उपकरणांवर अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 4 या ठिकाणी योजना तुम्हाला म्हणजे अनुदानावरती मिळणार आहेत. तर लघु आणि सीमांत शेतकऱ्यांना 80% अनुदान मिळेल, तर इतर शेतकऱ्यांना 50% या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. सर्व अर्ज प्रक्रिया ही महाडीबीटी पोर्टलद्वारे ऑनलाईन होणार आहे. तर शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून कृषी समृद्धी योजना हा पर्याय निवडावा आणि यामध्ये तुम्हाला सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, शेती संबंधित फोटो या ठिकाणी लागणार आहेत. तर ड्रोनच्या माध्यमातून शेतकरी कमी वेळात, कमी खर्चात आणि अधिक अचूकतेने कीटकनाशक फवारणी करू शकतात. शासनाच्या मते यामुळे 30% मजुरी खर्च कमी आणि 20% उत्पादन वाढू शकते. तर हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांना नवीन ऊर्जा देणारा टप्पा आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत ड्रोन आणि आधुनिक शेतीसाठी शासन पूर्ण पाठबळ देणार आहे. लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनांचा या ठिकाणी मित्रांनो फायदा घ्या. जर तुम्ही शेतकरी असाल आणि या योजनेचा तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला या GRची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथे क्लिक करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आणत राहतो अशाच महत्त्वाच्या शेतकरी योजनांच्या अपडेट्स या चॅनेलवरती. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.